आज की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचा, शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचा. पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे सर्व कलावंतांना भेटत आहेत. कोण आला रे कोण आला?
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास उद्धव साहेब ठाकरे पुष्पहार अर्पण करत आहेत.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
त्याचबरोबर कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे, वंदनीय शिवसेना प्रमुख balasaheb thackeray, स्वर्गीय मासाहेब यांच्या प्रतिमेस देखील सर्व सन्माननीय शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण होत आहे.
शिवसेना उद्धव balasaheb thackeray यांचं चिन्ह मशालच निवडा.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचा, अरे आवाज कुणाचा?
कॉर्डलेस.
ही ठिणगी पडली आहे, काळजी करू नका. या ठिकाणी धगधगती मशाल साक्षात प्रत्येक शिवसैनिकाच्या मनात धगधगते आहे. वर्सोवा विधानसभेच्या वतीने या ठिकाणी क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं.